प्रथम सगळ्यांना नमस्कार. माझे नाव Darshan Paralkar. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मी आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही ऐकावा अशी नम्र विनंती. इसवी सन चारशे वर्षापूर्वी इसवी सन चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ, त्या काळात आई मुघलांचा अनेक अत्याचार, प्रत्येक मायमाऊलीवरती अत्याचार होत होता, वारकऱ्यावरती अत्याचार होत होता. मुघल सैन्य हे आपल्याच देशामध्ये येऊन, आपल्याच प्रांतामध्ये येऊन आपल्याच प्रांतातल्या लोकांना अनेक त्रास ते मुघल सैन्य देत होतं. मुघल सैन्याने काय केले असेल बरं का? हिंदू संस्कृतीमध्ये आपल्यामध्ये महाराष्ट्रात पंढरपुराची वारी, तशी ज्ञानोबा, देहू, आळंदी या ज्या वाऱ्या, पैठण या ज्या वाऱ्याच आपल्या सुरळीतपणे आता चालू आहे, त्या फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांमुळे चालू आहे. इसवी सन चारशे वर्षापूर्वी मुघल सैन्याने या वाऱ्या थांबवण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या हिंदू धर्माला त्रास देण्याचा प्रयत्न केला. इतकेच नव्हे तर आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृती, मंदिरं, अनेक असे आपले जे हिंदू संस्कृतीचे देवस्थान आहे त्यांना हानी पोहोचवली. आता वेरूळचे लेणे असेल, वेरूळचं मा घृष्णेश्वराचं मंदिर असेल, अनेक मंदिरांवरती त्यांनी अत्याचार केले. तसेच मंदिरांची अनेक प्राचीन जी कला आहे ती तोडण्याचा प्रयत्न केली. त्याला सौंदर्य म्हणून नाही, कला म्हणून बघण्याचा तर त्यांनी प्रयत्न केलाच नाही, तर निदान धर्म म्हणून धर्म म्हणून त्यांनी बघितलं. पण एक कला म्हणून जर बघितले असते तर ते आज मंदिर आपले सुरक्षित राहिले असते. पण ते आज इतके सुरक्षित आहे ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांमुळं. आणि हे घडवण्याचं कार्य जे काय केलं असेल तर ते फक्त जिजामातांनी केलं. इसवी सन चारशे वर्षापूर्वी आपल्या हिंदू संस्कृतीवर आणि हिंदू लोकांवरती फार अन्याय झाले, अत्याचार झाले, मराठ्यांवरती देखील अत्याचार झाले. त्यातलेच काही मराठ्यातले सरदार त्या आदिलशाही मुघलशाहीसोबत मिळून हे अत्याचार सहन करत होतं. तेव्हा एक लखोजी राजे हे आदिलशाहीचे सरदार होते. त्यांची पुत्र, त्यांची मुलगी ही जिजामाता या लहानपणापासून बघत आल्या. या आदिलशाहीचा सरदार यो राजा यो शाह याच्यासमोर माझा वडील लखोजी राजे हा मुजरा करतोय, हे आपल्याला शोभत नाहीये. म्हणून लखोजी राजे या जिजामातांनी काय केलं असेल, जिजामाता वयात आल्या, वयाच्या सोळाशे आठ मध्ये त्यांचं लग्न झालं शहाजी राजांसोबत आणि शहाजी राजे देखील आदिलशाहीचे एक सरदार होते. त्याचवेळी जिजामातांनी जिजामातांना दोन पुत्र झाले, एक संभाजी आणि एक शिवाजी नावाचे. त्यांनी शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना असे संस्कार दिले, असे संस्कार दिले, आज जगाच्या पाठीवरती जर बघायला गेलं, एकमेव राजा जिजामातांनी असा घडवला, तो माय माऊलीची इज्जत करणारा. प्रत्येक गड किल्ल्यावरती कोणत्याही राजाचा बघा रंगमहल असेल, आपला स्वतःचा रंगमहल असेल, पण राजांचा आज कोणत्याही किल्ल्यावरती स्वतःचा रंगमहल नाही, कुठल्याही किल्ल्यावरती काय नाही आहे. आपल्या राजाच्या दरबारामध्ये एक स्त्री देखील नाचली नाही. नाहीतर अनेक राजे बघा, राजांच्या प्रत्येक दरबारामध्ये स्त्री नाचते त्यांच्या मनोरंजनासाठी, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात फक्त स्त्री काय केली, वाचल्या गेली. मी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तुम्हाला एक सुंदर उदाहरण देऊ इच्छितो, ते म्हणजे कोणतं, तर औरंगजेबाचा बाप शहाजहान. कोण? औरंगजेबाचा बाप शहाजहान. तो आपल्या पत्नीसाठी काय करतो, काय करतो, तर एक इमारत उभी करतो, भव्य इमारत. त्या इमारतीला नाव देतो ताजमहल. काय नाव देतो? ताजमहल नाव देतो. तीच इमारत त्याच्या बायकोच्या मनोरंजनासाठी त्यांनी उभारलेली असते. आणि काय करतो, इमारत बांधणाऱ्याचे हात कापतो, हात. त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज रायगड बांधायला काढतात. ते सगळं कार्य हिरोजी इंदुलकर इंदुलकरांकडे सोपवण्यात येतं. हिरोजी इंदुलकर ज्यावेळेस रायगड बांधत असतात त्यावेळेस स्वराज्याची संपत्ती त्या ठिकाणी कमी पडली आणि आपली स्वतःची संपत्ती गहाण ठेवली आणि रायगडाचं कार्य पूर्ण केलं आणि महाराजांच्या हातात चाबी दिली. तेच महाराजांनी इंदलकरांचं स्वागत कसं केलं असेल? पायरीवरती सेवेचे ठाई ठिकाण हिरोजी इंदुलकर रायगडाच्या पहिल्या दरवाजाच्या पायरीवरती त्यांचं नाव कोरलं दगडावरती. आज मी त्या ठिकाणी उपस्थित आहे रायगडावरती. विचार करा महाराजांचे विचार आणि त्या औरंगजेब बापाचे शहाजहानचे विचार. अरे बघा, तो कुठं आपला छत्रपती शिवाजी महाराज आणि कुठे हे औरंगजेब. आज जर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे घडले नसते तर आपल्या मुला मुलीचं लग्न करायचंय तर त्यांच्या दरबारामध्ये आपल्याला उभं राहून विचार लागलं असतं, जहापना शाहजहान हुजूर, मेरे बच्चे का शादी करना है, मंडप डालू क्या? मेरे बच्चे का शादी करना है, विवाह करना है, मंडप डालू क्या? ही सुद्धा परवानगी आज मुघलाच्या राजाकडनं घेणं पडली असती. आपल्याला स्वराज्य देणारा एकमेव बाप माझा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्या शिवाजी महाराजांना मी सदैव मुघल सैन्याचा राजा याच्या दरबारामध्ये आपल्याला परमिशन घेणं घ्यायला जावं लागलं असतं.
स्टार्ट.
म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि जिजामातांनी मिळून आपलं स्वराज्य स्थापलं. रयतेचं स्वराज्य, या मावळ मातीचं स्वराज्य आपल्या स्वतःच्या हक्काने आपण या स्वराज्यात जगू शकलो त्या काळातही आणि आताही या स्वराज्यामध्ये आपण जगतोय आणि जगणार यापुढेही. म्हणून जय भवानी, जय शिवाजी. या ठिकाणी थांबतो. सर्वांना माझा धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.